द्रौपदीच्या वडिलांनी जे स्वयंवर आयोजित केलेलं होतं त्या स्वयंवराचा विजयी घोषित होतो तो म्हणजे अर्जुन. आपल्या धनुर्विद्येच्या जोरावरती बाणानी माशाच्या डोळ्यांचं लक्ष सहजपणे वेधणारा आणि स्वयंवर जिंकणारा म्हणजे अर्जुन. आणि स्वयंवर ज्यांनी जिंकलं त्याच्याशीच द्रौपदीने विवाह करावा हे तर ठरलेलं होतं. पाच पांडवांची राणी ती कशी होते हे आपण जाणून घेणार आहोत माझ्या साहित्य सिरीजच्या या भागामध्ये. नमस्कार, आपण ऐकत आहोत चित्रा बॅनर्जी दिवाकरूनी हिच्या नजरेतून द्रौपदी कशी आहे. तर स्वयंवर जिंकल्यानंतर जेव्हा अर्जुन द्रौपदीला ब्राह्मण वेशामध्ये घरी घेऊन येतो आणि त्यानंतर सुरू होते पुढची खरी कथा. ती कथा काय आहे ते आपण जाणून घेऊ. लक्ष भेदल्यानंतर स्वयंवर झालं आणि अर्जुन द्रौपदीला ब्राह्मण वेशामध्ये घेऊन घरी आला. त्याच्यासोबत इतरही पांडव होते. दरवाजात हे सगळे आलेले पाहून कुंतीने विचारलं, कोण आलंय? यावर अर्जुन म्हणाला, बघ काय आणलंय मी. यावर कुंती म्हणाली, जे काही आणलं असेल ते पाची जण वाटून घ्या. आणि इथे खरी मेख आहे. त्यांनी आणलेली द्रौपदी ही त्यांनी पाच जणांमध्ये वाटून घेतली. यावर द्रौपदी विचारते, मी माझा निर्णय नियतीवरती का सोपवला? माझ्या भविष्याचा निर्णय मी स्वतः का नाही घेतला? आणि हे सारे प्रश्न the palace of illusion मधल्या द्रौपदीच्या मनामध्ये निर्माण झाले. या पुस्तकातल्या द्रौपदीच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की माझं प्रेम तर खरं तर अर्जुनावर आहे, मग तरीसुद्धा मी या पाच पांडवांची का झाले? मी खरं तर पापी आहे का? मग असं माझ्या बाबतीत का घडलं? आणि हे सगळे प्रश्न मनामध्ये घेऊन द्रौपदी आपलं जीवन व्यतीत करते आणि ती म्हणते, खरं तर मी पाच पांडवांची नाही तर त्यांच्या नशिबाची एक प्रतिमा आहे आणि ही प्रतिमा म्हणूनच मी आयुष्यभर जगले. याबाबत बोलायचं झालं तर महाभारताची खरी कथा अशी आहे की द्रौपदी ही मागच्या जन्मामध्ये महादेवाची भक्त असते. महादेवाची कठोर अशी तपश्चर्या केल्यानंतर महादेव प्रसन्न होतात. त्यावेळी तिने महादेवांकडे असा वर मागितलेला असतो की मला पाचही गुणांनी संपन्न असणारा वर हवाय. तो त्या जन्मात तिला मिळत नाही, पण या जन्मात पाचही गुणांनी संपन्न असलेल्या पाच पांडवांशी तिचा विवाह होतो. हे पाच गुण कोणते? तर धर्म हा पहिला पांडव, त्याच्याकडे असणारे सत्य आणि न्यायप्रियता हे गुण. यानंतर भीमाकडे असणारे बल आणि करुणा. यानंतर अर्जुनाकडे असणारं कौशल्य, धनुर्विद्या आणि समर्पण. नकुलाकडे असणारी नम्रता आणि सौंदर्य. सहदेवाकडे असणारं ज्ञान आणि विवेक. तर अशा पाच गुणांनी युक्त असे पाच पांडव आणि त्यांची पत्नी पांचाली म्हणजेच द्रौपदी.
आणि द्रौपदीचा भावनिक, मानसिक, बौद्धिक असा जो काही संघर्ष आहे तो पॅलेस ऑफ इल्युजनमध्ये चित्रा बॅनर्जी यांनी अत्यंत यशस्वीपणे मांडलेला आहे. तिच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की मी नक्की कुणाची आहे? माझं प्रेम अर्जुनावरती आहे, पण मी पाच पांडवांची आहे, पण या पाचांपैकी मी नक्की कुणाची आहे हा प्रश्न तिच्या मनामध्ये सतत सतावत असतो. तर ती पाच पांडवांची पत्नी होते, कारण आपण जर पाहिलं तर त्याचं पहिलं कारण असं आहे, ती पाच पांडवांची पत्नी झाली याचं खरं कारण बाह्यदृष्ट्या आपण बघितलं तर कुंतीच्या वचनांमुळे, कर्मदृष्ट्या जर का कारण पाहिलं तर तिच्या पूर्वजन्मातील कर्मामुळे. चित्रा बॅनर्जींनी द्रौपदीची ही कथा आणि या कथेमध्ये तिची वेदना ही अनोख्या पद्धतीने मांडलेली आहे. तिचा जो हा संघर्ष आहे, तिच्या मनामध्ये चालणारे प्रश्नांचा काहूर आहे, हे सुद्धा चित्रा बॅनर्जींनी अत्यंत यशस्वीपणे मांडलेलं आहे. ती म्हणते की मी पाच पांडवांची आहे, हा माझ्या नियतीचा निर्णय आहे, पण मी एक स्त्री म्हणून माझ्या स्वतःच्या अस्तित्वासाठी का लढले नाही? द्रौपदीच्या मनामध्ये निर्माण झालेला गोंधळ चित्रा बॅनर्जींनी अत्यंत योग्य शब्दामध्ये मांडलेला आहे. पण ती भारतीय स्त्री असली तरी तिची प्रतिमा ही पारंपरिक नाही आहे. ती संघर्ष करते, ती प्रश्न विचारते, ती प्रतिकार करते, ती झगडते, ती स्वतःच्या मनाशी झगडते, ती परिस्थितीशी झगडते आणि अशी तिची संघर्ष गाथा the palace of इल्युजनमध्ये चित्रा बॅनर्जी हिने मांडली आहे. पाच पांडवांची झाल्यानंतर तिच्या आयुष्यात पुढे कोणते प्रसंग येतात, त्यानंतर तिचं भविष्य, तिचं आयुष्य कसं बदलतं हे आपण जाणून घेणार आहोत आपल्या साहित्य सिरीजच्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.